शिपुर येथे वनराई बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा, गट विकास अधिकारी यांची उपस्थिती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत शिपूर येथे माऊली शेतकरी बचत गट यांच्या सहकार्यातून व लोकसहभागातून वनराई बंधारा बांधण्यात आला. या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा गट विकास अधिकारी श्री ज्ञानदेव मडके यांच्या हस्ते करण्यात आला. या बंधाऱ्यामुळे परिसरातील पाण्याचे स्रोत बळकटीकरण होऊन शिवारातील पिकांना मदत होणार आहे. यावेळी गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांच्यासह ग्रामीण पाणीपुरवठा अभियंता पियुष झरे, शाखा अभियंता आकांक्षा कांबळे, विस्तार अधिकारी शिवानंद कोळी, ग्रामपंचायत अधिकारी सोनाली कुलकर्णी, ग्रामपंचायत कर्मचारी अमोल सूर्यवंशी व विशाल बाबर, तसेच स्थानिक प्रतिनिधी सरपंच मनीषा बनसोडे, उपसरपंच राजू देसाई, केदारी देसाई, संजय देसाई, राजाराम देसाई, पिंटू देसाई, प्रणव देसाई, उमेश पवार व बहुसंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके बोलताना म्हणाले,
मी ज्ञानदेव मडके, गटविकास अधिकारी, पंचायत समिती मिरज. सध्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियान तालुक्यामध्ये जोमात सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून वनराई बंधारे बांधण्याचे काम सुरू झालेलं आहे. तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायती, पूर्व भागातील सर्व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि नागरिकांना वनराई बंधारे बांधण्यासंदर्भात आवाहन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शिपूर या ग्रामपंचायती अंतर्गत व ह्या वड्यावरती वनराई बंधारा बांधण्याचं काम झालेलं आहे. यापुढे तालुक्यातील सर्वच गावांमध्ये प्रत्येक गावात गाव तिथे ओढा या संकल्पनेतून प्रत्येक गावामध्ये ओढा बांधणे, आपलं वनराई बंधारे बांधण्याचं काम करण्यात येणार आहे. यामुळे गावामध्ये पाण्याची पातळी वाढून शेतकऱ्यांना त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. बोर पुनर्भरण असेल किंवा विहीर पुनर्भरण असेल तर ह्या वनराई बंधाऱ्यातनं त्याला अधिक पाणी लागून शेतकऱ्यांसाठी त्याचा उपयोग होणार आहे.
केदारी भीमराव देसाई, शिपूर, तालुका मिरज. आम्ही अध्यक्ष माऊली शेतकरी गट आणि आमचे सभासद शेतकरी बंधू, आम्ही या ठिकाणी शासनाच्या वतीनं पाणी अडवा पाणी जिरवा या धोरणाखाली व पंचायत राज्य विकास धोरणाअंतर्गत पाण्याचा बंधारा निर्माण केलेला आहे स्वयंरोजगार योजनेतून.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.